हॅलो मित्रो, केम छो? મારી यूट्यूब चॅनल પર આપનું સ્વાગત છે. मंडळी, आता दमनहून कोस्टल हायवेने आपण निघालो आहोत डहाणू बोर्डीच्या दिशेने. वाटेत हा कमळ तलाव दिसला आणि हे सौंदर्य अनुभवण्यासाठी गाडीतून खाली उतरलो, पण हा प्लॅस्टिक कचरा पाहून मन खिन्न झाले. निसर्गाला हानी पोहोचेल असे कृत्य टाळा, नसता निसर्ग एक दिवस आपल्यालाच टाळेल, हे कटू सत्य लक्षात असू द्या. दमनहून डहाणूकडे येतानाचा समुद्रालगत समांतर असणारा हा कोस्टल हायवे, तुडुंब भरून वाहणाऱ्या नद्या या निसर्ग सौंदर्यात भर टाकतात. ही गुजरातमधील तुंब नदी आहे. थोड्याच वेळात गुजरातमधून महाराष्ट्रातील बोर्डी या टुमदार गावात आम्ही प्रवेश केला. इथे विविध दुकानांनी आठवडी बाजार भरलेला दिसला. बोर्डी हे निसर्गाच्या सानिध्यात वसलेले छोटे गाव. हे आहे गोखले एज्युकेशन सोसायटीचे शाळा आणि कॉलेज. या शाळेची स्थापना झाली 11 जानेवारी 1920 साली. 100 वर्ष जुनी असणारी ही संस्था आहे. गगनाला भिडणारी मोठमोठी सुरूची झाडे, शाळेपासून समोर अगदी हाकेच्या अंतरावर असणारा 17 किलोमीटर लांबीचा सुंदर असा समुद्र किनारा. आचार्य भिसे गुरुजी, पूज्य चित्रे गुरुजी, आचार्य सावे गुरुजी, पूज्य चुरी गुरुजी, साने गुरुजींचे धाकटे बंधू पूज्य आप्पासाहेब साने गुरुजी यांनी याच शाळेत ज्ञानदानाबरोबरच देशसेवा आणि समाजसेवेचे पवित्र कार्य करून बोर्डीला आपली कर्मभूमी बनविले. समाजसेविका ताराबाई मोडक आणि अनुताई वाघ यांची देखील बोर्डी ही कर्मभूमी. 100 वर्षापूर्वी अशा महान विभूतींनी इथल्या आदिम समाजासाठी केलेले कार्य वाटते तेवढे मुळीच सोपे नव्हते. बोर्डी म्हणजे चिक्कू फळांचा मेवा, गुजराती आणि मराठी संस्कृतीचा ठेवा. बोर्डी म्हणजे सर्व धर्म समभाव सेवा, अरबी समुद्राची खारी हवा आणि राष्ट्रसेवेचा लाभलेला वारसा म्हणजे बोर्डी. आणि अशा निसर्गरम्य वातावरणात हे विद्यार्थी इथे शिक्षण घेतात, हे त्यांचे भाग्यच म्हणावे लागेल.
बोर्डीहून पुढे डहाणू मार्गे आम्ही मुंबई अहमदाबाद हायवेवरील चारोटी चौकाकडे आलो आणि येताना हा निसर्ग कॅमेऱ्यामध्ये आणि आमच्या डोळ्यामध्ये साठवत आम्हास पुढे स्थानिक आदिवासी महिलांची रानभाज्यांची स्टॉल दृष्टीस पडली. पहा ह्या रानभाज्या, शेवग्याप्रमाणे दिसणारी ही भाजी मी प्रथमच पाहिली. आपणास माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तिचे नाव अवश्य कळवा.
खाऊन पहा ना. खाऊन पहा. खायची ना, खाऊन पाहायचा. गरम पाण्यानं उकळवायची ना भाजी गरम. बांबू बांबू
बांबू खायचं का हे?
खायचं ना.
भाजी करायची म्हणजे का?
आता कडू लागा ते नंतर नाही कडू उकळवून टाकायची.
मुंबई अहमदाबाद हायवेवरून सह्याद्रीचे विविध आकारातील रूप आपल्याला दिसू लागते आणि हा डोंगर तर जणू एका बाजूला झुकल्यासारखाच दिसतो आहे. अधूनमधून दिसणारी अशी हिरवीगार भातशेती मध्ये मध्येच आपल्याला थांबायला भाग पाडते आणि हे हिरवेगार दृश्य आपल्या डोळ्याचे पारणे फेडते. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळ राणी खडकात. हिरवा शालू नेसून नटली ही वसुंधरा, निसर्ग सौंदर्याची खाण या सृष्टीच्या चराचरा. सह्याद्रीलगत कोकणचा निसर्ग असा फुललेला असतो.
आम्ही वाडा या तालुक्याच्या ठिकाणी पोहोचलो आणि पुढे इगतपुरीच्या दिशेने प्रवास सुरू ठेवला. दमनहून दिवसभर प्रवास चालू होता. आता हळूहळू अंधार पसरायला सुरुवात झाली. गणेश कृपा हॉटेलवर भोजन करून आम्ही घोटीहून समृद्धी महामार्गावर आलो आणि सिन्नरला मुक्कामाला थांबलो. मंडळी, माझा या पुढील प्रवास आहे श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांच्या जन्मगावाचा. कोणते आहे त्यांचे जन्मगाव हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज, म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.